मानकऱ्यांचे नारळ पटकवण्याचा. होमाच्या विधीनंतर वेळ असते ती पालखीची. सजलेल्या पालख्या खोतांच्या दारात येतात आणि सुरू होतं गाऱ्हाणं.
ज्यानं कुणी हा तीन गाव चतुर्सीमा भरला, माझ्या सावत्वाच्या पुरुषाला हुकुमाचा मान बहाल केला. आज तो हुकूम परंपरेने माझ्याकडे आला, तेव्हा हा हुकूम माझा नव्हे तुझा. या हुकुमाला जो कोण हात घालीन माझा गाव फोडीन.
एकदा का गाऱ्हाणं झालं की मग सुरू होतं शिमगोत्सवाचं मुख्य आकर्षण, पालखी नाचवणं. वर्षभर देव्हाऱ्यात बंद असलेले देव भक्तांच्या भेटीला येतात आणि तेही वाजत गाजत. भक्तांमध्ये पुढचं संपूर्ण वर्ष चैतन्य निर्माण करण्यासाठी. सचिन देसाई, एबीपी माझा, रत्नागिरी.